आणि माझे मित्र लेखक Ketan Mangaonkar, Big Boss आहे हा माणूस, पण त्यांनी एक वेगळं आता ते लेखक म्हणून नाव काढतायत.
अरे नमस्कार Ketan sir.
आणि जिप्सी, त्यांच्याबरोबर जिप्सी क्या आहे?
सर, जिप्सीचा काय मला म्हणजे जिप्सी फक्त मी मारुतीची जिप्सी बघितलेली आहे आयुष्यात, तेवढाच जिप्सीचा शब्द पाठ झालेला आहे मला.
हा.
आणि सेकंड शब्द तुमचा आहे हॅशटॅग जिप्सी, तर त्याचा एक म्हणजे काय, जिप्सी म्हणजे काय?
बघा, जिप्सी म्हणजे इंग्लिशमध्ये त्याचा अर्थ आहे फ्री स्पिरिटेड सोल. म्हणजे काय, जो माणूस भटकतोय काहीतरी शोधत, ज्याला डेस्टिनेशन नाहीये, ज्याने ठरवलं नाही कुठे जायचंय, पण तो काहीतरी भटकतोय.
हा. म्हणजे निरर्थक भटकत आहे, त्याला कुठलंच टार्गेट नाही.
हा, टार्गेट नाही. म्हणजे आपण असं ठरवतो ना की बाबा मला आज मुंबईला जायचंय, तसं नाही, तो निघालाय रस्त्यावर, जिथे जाईल तिकडे जाईल तिकडे, बरोबर बरोबर.
मुंबईला जिकडं जाईल तिकडं बेभान.
अशा वेळेला माणूस हरवतो, पण इंटरनेटवर एखादी गोष्ट लवकर सापडायची असेल तर असतो हॅशटॅग.
हा.
म्हणून ते हॅशटॅग जिप्सी आहे की तो हरवतो पण आहे, पण त्याला काही गोष्टी सापडून पण घ्यायच्या आहेत.
आणि त्याला हॅशटॅग त्याला तो टार्गेट अचीव करण्यासाठी मदत करणार आहे.
परफेक्ट. ते काय होणार आहे ते तुम्ही वाचून कळवा. ठीक आहे, thank you.
Yes sir. तर अ, मित्रांनो, आज अ, pune फेस्टिवल pune येथे फर्ग्युसन कॉलेजमध्ये आलो असता जी पंचावन्न Rohan at the rate four three या स्टॉलला भेट दिली असता रोहन सरांनी केतन मानगावकर सर तुम्हाला तर आज अ, म्हणजे काय म्हणतात आता अक्षरशः मला असं वाटायला साईडला हायड्रोजन बॉम्ब आणि अणुबॉम्ब थांबलेला आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, जरी आपण लोकांमध्ये वावरत असू, आपण स्वतःला श- म्हणजे भारी वाटत असू, पण ज्या वेळेस एक म्हणजे स्ट्रॉंग व्यक्तिमत्व आपल्या आजूबाजूला येऊन थांबतंय त्यावेळेस आपल्यावर एक अदृश्य शक्तीचं प्रेशर वाढत असतंय. जसं की आता एखादी विषाची बाटली आपल्या हातात दिली आणि एखादा पाण्याचा ग्लास दिला तर ती विष आपण पिणार नाहीत, पण ज्यावेळेस ती बॉटल आपल्या हातात येते त्यावेळेस जो सेन्सेशन किंवा जी भावना आणि जो अ, भीती असती मनामध्ये, तर ती भीती अशी मला आज अनुभवाय भेटत आहे. पण हे दोघं विषाचे प्याले नसून अमृताचे प्याले आहेत. हे दोघं ज्यांच्याही संपर्कात येतील त्यांचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही, याची मी गॅरंटी देतो. आणि सर्वात महत्त्वाचं, माणूस स्त्री कोणीही एकमेकांना धोका देईन, पण सच्चा मित्र मरेपर्यंत शेवटपर्यंत माणसाच्या आयुष्याला लाभलेला आहे तो म्हणजे पुस्तक. महात्मा फुलेंचं एकच वाक्य आहे, वाचाल तर वाचाल. तर मित्रांनो, जीवनामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असतील किंवा माणूस हा जन्मल्यापासून मरेपर्यंत, जन्मल्या जन्मल्या तो श्वास घेताना रडतो, तो श्वास घेणंही शिकतो, रडणंही शिकतो, दूध पिणंही शिकतो आणि पूर्ण आयुष्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खेट्या खाऊन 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 मरणाच्या दाढेपर्यंत ज्यावेळेस जातो त्यावेळेस न कळत त्याला सरणातले चटके लागतात आणि तो तोही शिकून आपल्या आयुष्याची राख करून घेतो आणि या जीवनातून निघून जातो. तर मित्रांनो, जीवनाच्या प्रत्येक पावलावर शिकवणारं एकमेव साधन म्हणजे जे की तुम्हाला कधीच धोका देणार नाही ते म्हणजे पुस्तक. मित्र असावा तर फक्त पुस्तकासारखा. आणि या दोन पुस्तकांचा रिव्ह्यू मी प्रत्येक पानाला वाचून प्रत्येक पानाची अंडरलाईन करून enzosachin उर्फ bakasur या चॅनलवर मी केतन सर, रोहन सर, मी ओरिजिनल रिव्ह्यू टाकणार. म्हणजे मी तर सर्वांना माहिती आहे पस्तीस भाकरी मटण खाणारा, शेरवा खाणारा माणूस आहे. पण एक लक्षात ठेवा मित्रांनो, जगण्यासाठी अन्न लागतंय, पण समाजात वावरण्यासाठी नॉलेज लागतंय, ज्ञान लागतंय आणि ते ज्ञान आपल्याला शाळेतून आणि या पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला भेटत असतंय. तर मित्रांनो, आयुष्यात हे मोबाईल, सोशल मीडिया आल्यापासून मानवाने, माणसाने, युवकांनी भरकटत चाललेले आहेत रीलच्या माध्यमातून. तर काही चांगल्या रील पण असतात. तर जास्तीत जास्त वाचनाची आवड राहू द्या, त्याने मेंदूचा विकास होतो, घरामध्ये वाचनाची आवड होते आणि एक सुसंस्कृत असा परिवार आपला उदयास येतो, त्याला कारणीभूत आहे हॅशटॅग पुस्तक. बरोबर आहे का sir?
Thank you, thank you.
तर वाचा मित्रांनो, हॅशटॅग वाचतो तोच जगतो. जगण्यामध्ये दोन प्रकार आहेत, जगणे आणि जगणे, ह्याच्यात फरक आहे मित्रांनो. धन्यवाद. आज सरांच्या बाजूला थांबलो <laughs> म्हणजे आता थरथरी सुटायली, पण ते कसं अंगावर चरबीचा जास्त थर असल्यामुळे ते बाहेर जास्त इन्सुलेटेड फॅट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कळणार नाही. ते इथं घामाच्या स्वरूपामध्ये तुम्हाला दिसत आहे. जेसीबीचं इंजन टाईप आपले शरीर आहे, त्याच्यामुळं घाम बाहेर येत आहे, हीट एक्झॉस्ट होत आहे. तर इथं आल्यामुळे आणि ह्या स्टॉलला भेट दिल्यामुळे खरंच खूप आनंद आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगतो, सर्वांनी एकदा फर्ग्युसन कॉलेजला आल्याच्या नंतर पुस्तक फेस्टिवलला भेट द्या आणि Rohan at the rate forty three या स्टॉलला जी पंचावन्न येथे भेट द्या आणि तिथं खास करून मैत्री व्यावसायिकतेशी आणि आपल्या सरांचं हॅशटॅग जिप्सी म्हणजे तुम्ही भटकणार नाहीत, जीवनामध्ये दिशा देणारं एक पुस्तक आहे आणि त्याला काय लावलेलं आहे हॅशटॅग. त्याबद्दल मित्रांनो या भेट द्या आणि वाचा, वाचाल तरच वाचाल. धन्यवाद.